हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार. आज आहे 14 जुलै 2025.
हो हो हो.
आज बऱ्याच ठिकाणी पाऊस येणार आहे दुपार 3च्या नंतर.
3च्या नंतर.
बीड जिल्ह्यात येईल, लातूर जिल्ह्यात पडेल, सोलापूर जिल्ह्यात राहील, नगर जिल्ह्यात राहील, जालना जिल्ह्यात राहील, संभाजीनगर राहील, अहिल्यानगर, इकडे परभणी जिल्ह्यात राहील, हिंगोली ह्या भागात बऱ्याच ठिकाणी आज म्हणजे जवळपास 50% भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस येणार आहे आज.
हो. हां. हां. हो. हां. 50% भागामध्ये पाऊस राहणार समजा.
हो.
तर सर, काल तुम्ही सांगितलं होतं की वातावरणामध्ये बदल होणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे सकाळच्या 11-12 वाजतापासून.
तर हां, आज आहे 2-3 दिवस आहे आणखी, समजा 2-3 दिवसात बऱ्याच ठिकाणी भाग कव्हर होईल.
हो. मग सर हां.
आणि चांगला पाऊस ना,
हां.
तुम्हाला म्हटलं ना कॅलेंडरमध्ये ती तारीख लिहून गोल करून ठेवलेली 25, 26, 27, 25 ते 30च्या दरम्यान आहे.
हो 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 हो.
मग मोठा पाऊस, मुसळधार
25 ते 30च्या दरम्यान चांगला पाऊस आहे, मोठा पाऊस.
मुसळधार. काय बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले, दुष्काळ पडणार आहे का?
हो.
मी म्हणलं दुष्काळ नाही, उगाच कोणी काही जण सांगायला वाटतं, कोणीतरी सांगितलंय.
हो, बरोबर आहे.
तर तुम्हाला सांगतो तसं काही नाही.
हं.
आता हे 20च्या 17, 18ला बी बऱ्याच ठिकाणी, 18च्या नंतर बी वातावरण चेंज होणार आहे, 22च्या नंतर बी पाऊस आहे, ते वेगवेगळ्या भागात पडणार आहे, कोणाचं पीक काही जाणार नाही समजा.
हां हां. हां. हो.
आणि शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस आहे,
शेवटच्या आठवड्यात चांगला आहे. मग आता हे जे तुम्ही 15 व 16 तारीख सांगितलेली आहे, समजा 14, 15 आणि 16.
तर याच्यात येणार आहे ना बऱ्याच ठिकाणी. तुम्ही बघा ना, आजच रात्रीच्याला करताय.
तर हो. मग सर, विदर्भातनी समजा कोणकोणते जिल्हे आता येणार आहे या पावसामध्ये?
विदर्भात बुलढाणा जिल्ह्यात पण पडणार आहे ना.
बुलढाणा जिल्हा.
हो, बुलढाणा, इकडं यवतमाळ, अकोला इकडं आज आहे, पण सर्वदूर नाही तिकडे जास्त.
समजा भाग बदलत राहणार. मग हा पाऊस मध्यम स्वरूपाचा राहणार की जोरदार राहणार समजा या 2 दिवसात?
अर्धा तास पडून जोरात येईल, मोठ्या थेंबाचा येईल.
हो का, अर्धा तास पडन पण जोरदार पडणार, बरोबर?
कुठं अर्धा तास, कुठं 22 मिनिट, कुठं 10 मिनिट, पण असा येईल की पेंडोलचा पाऊस पडणार, म्हणजे शेतामध्ये पाणी साचून आहे चकीत बंद होणार समजा.
हां हां हां. हां. हो हो हो. आणि सर, विदर्भ आपल्या मराठवाड्यातले जे शेतकरी आहे तर त्यांच्या अशा बऱ्याच कमेंट आहे की आमच्या इकडे बरेच दिवस झाले एक पाऊस आहे पण एकदम कमी आहे, तर आम्हाला पावसाची खूप गरज आहे. तर त्यांच्याविषयी काय सांगणार सर? त्यामध्ये कोणकोणते जिल्हे राहणार समजा या पावसामध्ये?
कुठं नेमकं?
मराठवाड्यातनी.
मग मी सांगितलं ना सुरुवातीला सांगितलं, आज बऱ्याच ठिकाणी बीड जिल्ह्यात, अहिल्यानगर, संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, हिंगोली,
हो. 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 हां. हां. हो. हां.
या भागात म्हणजे ना बऱ्याच ठिकाणी आज पाऊस पडेल.
समजा या भागात शेतकऱ्यांना दिलासा मिळणार.
हो, दुपारा 2 वाजेपर्यंत ऊन पडेल.
आणि सर हां, हां, हां.
रात्री 4च्या मग रात्री मग चांगला पाऊस होईल. 4 काही काही ठिकाणी 3ला सुरुवात होईल, कुठं 5ला होईल, कुठं 8ला होईल रात्री.
हो. हां. हां. हं. हां, समजा 2च्या नंतर बऱ्याच भागात पाऊस सक्रिय होणार. समजा 2, 3, 4 असं वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या टाईम अनुसार पाऊस सक्रिय होणार.
हो, काही ठिकाणी 3ला होईल, म्हणजे पुढं पुढं सरकार जायला टाईम लागत आहे.
हो, हो. आणि सर तुम्ही बऱ्याचदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून जायकवाडी धरणाबद्दल काही सांगितलेलं आहे. तर आता सध्याच काय कंडिशन चालू आहे, समजा काय सांगणार त्याच्याबद्दल आता?
आता ते अपडेट अभियंता आज पाठवतो म्हणले होते, पण काल म्हणजे माझा अंदाज आज 77 झाला असेल एखादं.
हं, हं, हं. 77%.
हो,
आणि सर तुम्ही सांगितलं होतं की 8 दिवसांनी समजा 20 तारखेच्या आतच बुवा 80% होणार.
80% होईल. हो, होते ना. आणि पुन्हा आणखीन एक जुलैच्या शेवटच्या आठवड्यात,
जुलैच्या शेवटच्या आठवड्यात नाही.
ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात 100% भरून जाईल.
हो का?